गळ जी झाली इतर भागांमध्ये, तुमच्या भागात बरीच गळ झालेली आहे, तर त्या तुलनेत आपल्या बागेत तशी गळ आहे का?
हा, आणि आपली गळ कमी आहे, आपली समज कुडमुड आहे, पण इतकी नाही का काही काही लोकांच्या बागा कसं बागा सडा पाडा तसं आपली होऊन गेली.
हा हा म्हणजे आपले एक दोन तीन टक्क्याच्या आसपास ही गळ आहे.
हा हा अच्छा.
बरोबर. तर लोकांचे फायटोपथेरानं सुद्धा भरपूर गळ झाली, तर ती गळ सुद्धा आपल्या बागेत नाही आणि मगरीची गळ सुद्धा आपल्या बागेत नाही आहे.
हम्म. नाही नाही
तर गळीला सुद्धा आपल्याला फरक पडला.
पडत. हा, तरी सुद्धा आता मी सुद्धा यंदा काही काही समजा ते शेड्यूल समजा कंप्लीट पूर्ण झालं माझ्या दोन दिवसांत.
हा हा
आपला खताचा ढोसला बी आपण थोडं मागं पुढे गेलो, तर पैशाच्या अभाव यामुळे.
बरोबर बरोबर. म्हणजे थोडंसं अर्धवट शेड्यूल झालं तरी सुद्धा या क्वालिटीचा रिझल्ट आपल्याला आलेला आहे.
हा झालं. हा हा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण पैठण तालुक्यातील संभाजीनगर येथील एका प्लॉटमध्ये आहोत. सर्वप्रथम आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत त्या शेतकऱ्यांचे मनोगत जाणून घेऊ. तर सर, आपण ज्या प्लॉटमध्ये ट्रीटमेंट केली चालू वर्षी, तर मागच्या वर्षी या बागेमध्ये काय कंडिशन होते?
तर मागच्या वर्षी जेव्हा मी आ- बरं का आपल्या संघ ज्या ज्यावेळेस संपर्क झाला बरं का, ते झालं तसं ऑगस्ट महिन्यामध्ये संपर्क झाला.
हा, ऑगस्ट मध्ये.
ऑगस्ट मध्ये मग मला तेव्हा बाग म्हणजे पिवळी जरच होती एकदम.
बरोबर.
माझा सुद्धा समजा घेतला मग जीव लागत नव्हता आणि तुम्ही ट्रीटमेंट घेतल्यानंतर ते तुम्ही सा- जे औषध सांगितलं स्वीट ते मग मला भूमी पावर, आपलं भूमी भूम आणि प्रीमियम, हा ते तीन औषध आहेत, तीन मी आ- आणि तुम्ही ड्रिंकिंगला दिले आणि ती आणि दोन स्प्रे दिले.
हा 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 बरोबर. बरेच औषध होते त्याच्यात. हा बरोबर. दोन स्प्रे दिले.
हा तेवढं मग झाडाचा बदल झाला काय मग आता आगारी ते भरपूर एकदम निघेल, चांगली आगारी निघेल आणि काळून केली झाडाला.
बरोबर बरोबर.
हा
आता पिवळेपणा आपल्या बागेत आहे का?
आता लगेच नाही पिवळे बाग.
म्हणजे झाडामध्ये असं काय बदल जाणवला तुम्हाला पहिल्या पहिल्याच्या तुलनेमध्ये?
पाहिलं तुलनेमध्ये झाडाला काळून की आणि पाहिल्यापेक्षा मला बी थोडा बरा नाही मागच्या वर्षी थोडा म्हणजे एक लाखाला गेला समजा.
हा हा
आता पण माझा चार लाख चाळीसला सौदा झालेला आहे आठ दिवसापूर्वी.
मागच्या वर्षी याच बागेचे एक लाख रुपये बनले होते आणि चालू वर्षी चार लाख चाळीस हजाराला, म्हणजे एकाच वर्षात तुम्हाला तीन ते चार पट उत्पादन मिळालं.
चार एक लाख रुपये चार लाख चाळीस हजारला विकला आपण. हा हा
तर आपण मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपला जो खर्च झाला तो जास्त आहे का मिळता जुळता आहे, कसं आहे?
नाही ना, पाय समजा कमीच फक्त समजा कसं ते र- आपलं याच्या मा बरं रासायनिक पेक्षा जैविक तर माझ्या अंदाजे चांगलं रा जैविकचं औषध त्यात त्याला साईड इफेक्ट नाही काही नाही आणि खर्च बी कमी झाला माझ्या पहिल्यापेक्षा.
बरोबर आहे. बरोबर. मागच्या वर्षी आपण टोटली रासायनिक केलं, चालू वर्षी आपण पन्नास पन्नास टक्के केला, जैविक आणि पन्नास टक्के रासायनिक.
रासायनिक पन्नास टक्के ज- पन्नास टक्के जैविक, पन्नास टक्के रासायनिक. हा
तर आता तुम्ही समाधानी आहेत का?
हा समाधानी आहे,
म्हणजे ही ट्रीटमेंट घेऊन तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे.
आणि जे
शेवटी समजा आपण चालू माझे
हा हा बर, तर मागच्या वर्षी किती टन माल निघाला होता या बागेत?
मागच्या वर्षी निघाला साठ
सहा टन. बरोबर. चालू वर्षी हा बाग चार लाख चाळीस हजाराला उक्त सौदा घेतलेला आहे.
घेतलेलं. हा हा
तरी आता मागच्या काही दिवसापूर्वी रेट कमी होते, नाही तर अजून एक लाख रुपये या बागेत वाढले असते, कारण आता रेट वाढलेले आहेत बऱ्यापैकी.
वाढले. हा हा
तर जे शेतकरी तुम्हाला बघताय आता, तर त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
माझं कसं म्हणणं आहे, हा समजा घ्यायला पाहिजे जैविकचं. कसं आहे आजकाल समजा सार सारे लोक रासायनिक पडले, त्यामुळे काय आहे जैविकचा फायदा आहे त्याचा पण समजा समजा जमिनीला साईड इफेक्ट नाही आणि आणि झाडाला सुद्धा नाही त्या हिशोबाने.
हा, बरोबर. हा, बरोबर. आता आपण तणनाशकाचा वापर केला का बागेमध्ये?
नाही, मी मी तर नाशक मारला तर मी आता पण फक्त कटरच मारतो, कटर मारतो.
कटर मारलेला आहे.
हा
बर. आणि गळ जी झाली इतर भागांमध्ये, तुमच्या भागात बरीच गळ झालेली आहे, तर त्या तुलनेत आपल्या बागेत तशी गळ आहे का?
हा नाही, आपली गळ कमी आहे. आपली समजा त्याची नॉर्म कुडमुड आहे, पण इतकी नाही का काही काही लोकांच्या बागा कसं बागा सडा पाडा तसं आपली होऊन गेली.
हा हा, म्हणजे आपले एक दोन तीन टक्क्याच्या आसपास ही गळ आहे.
हा हा अच्छा.
बरोबर. तर लोकांचे फायटोपथेरानं सुद्धा भरपूर गळ झाली, तर ती गळ सुद्धा आपल्या बागेत नाही आणि मगरीची गळ सुद्धा आपल्या बागेत नाही आहे.
हम्म. नाही नाही
तर गळीला सुद्धा आपल्याला फरक पडला.
फळ हा तरी सुद्धा आता मी सुद्धा यंदा काही काही समजा ते शेड्यूल समजा कंप्लीट पूर्ण झालं माझ्या दोन दिवसांत आपला खताचा ढोसला बी आपण थोडं मागं पुढं केलं पैशाच्या अभाव त्यामुळे.
हा हा, बरोबर बरोबर. म्हणजे थोडंसं अर्धवट शेड्यूल झालं तरी सुद्धा या क्वालिटीचा रिझल्ट आपल्याला आलेला आहे.
हा झालं. हा आहे.
तर शेतकरी बांधवांनो, म्हणजे अर्धवट शेड्यूल करून सुद्धा या पद्धतीचा रिझल्ट जर आपल्याला येत असेल तर एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जर आपण कंप्लीट शेड्यूल केला आणि प्रत्येक गोष्ट फवारणी असेल, ड्रिचिंग असेल, खताचं कॉम्बिनेशन असेल, ते जर व्यवस्थित मॅनेज केलं तर अशाच पद्धतीचा रिझल्ट आपल्याला सुद्धा आपल्या बागेत येऊ शकतो. तुम्हाला जर बागेचं नियोजन करायचं असेल तर तुम्ही सुद्धा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. वार्षिक नियोजन तुम्ही या बागेचं घेऊ शकता. धन्यवाद सर. नाही, खरंच डबल ट्रिप जर असलं ना तर अजून फरक पडतो आपल्याला.
हा डबल ड्रीप जेवढं पाण्याचं बी नियोजन पाहिजे. आपण म्हणतो पण नाही आता काही झालं पण जात काही काही नाही जात, हे असं नाही व्हायला पाहिजे.
नाही, ते होतच तसं मग.
हम्म.
कमी लाईन व्यवस्थित केली जर घेतली ना,
हा पण तरी सुद्धा मी एका साऱ्या झाडाला पाणी पडतं का नाही सारं पाहतो मी नियोजन.
हो, तुमचं खूप बारीक नियोजन आहे त्या बाबतीत.
हा तू सांग हे मला समजा काय पान हे माल सगळं माल ह्यो आत आहे ना.
काहीच अडचण नाही. तर त्याला रोग आला असता.
आणि मग
बरोबर.
आणि विशेष म्हणजे गळ खूप कमी आहे इथं, म्हणजे नसल्यातच जमा आहे ते.
आता हे- या या झाडाला पाहिलं आम्ही उच्चाला काही नाही, एक टक्का सुद्धा गळ नाही याला.
नाहीच आहे. आज
हो ना, हो ना.
या झाडाला एक टक्का सुद्धा गळ नाही.
झाड घे मग.
आणि साईज पण चांगली आहे ना, एकसारखा माल आहे.
हा एक सारखं.